Audio Jungle.
भागातील जे काही उच्चशिक्षित तरुण आहेत त्या लोकांनी मला भेटून मला पाठिंबा दिलेला आहे. तसेच विविध समाजाचा पाठिंबा मिळालेला आहे. मला जनस्वराज्य पक्ष जनसुराज्य जी पार्टी आहे आदरणीय आमदार विनय कोरे साहेबांची, त्यांच्याही पार्टीचा मला पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं अनेक समाजाचा मला पाठिंबा मिळत असून या भागातील उच्चशिक्षित तरुणांनी पुण्याला जास्त स्थलांतर करू नये यासाठी या भागात आपल्याला लघु उद्योग, कुटीर उद्योग, I T उद्योग असे अनेक प्रकारचे उद्योग आपल्याला कसे इथं आणता येतील, मंद्रुपच्या एम I D सीचा प्रश्न कसा सोडवता येईल यावर मी काम करणार आहे. आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी कामाला सुरुवात करणार आहे. माझा मतदारसंघाचा अजेंडा माझा तयार आहे. मी त्यासाठी पत्रकं काढून ती घरोघरी पोच केलेली आहेत. फक्त जनतेने आता कुणालाही मदत न करता माझ्या सी सी टी व्हीला शेवटचं चिन्ह आहे, म्हणजे बॅलेट पेपरवरचं सगळ्यात शेवटचं उजव्या बाजूवरच्या मशीनवरचं शेवटचं चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढीच मी प्रार्थना करतो. जनतेचा मी भ्रमनिरास करणार नाही. जनता मी आमदार झाल्यानंतर अगदी सुखी समृद्ध होईल एवढीच मी या निमित्ताने प्रार्थना करतो. आता आपण इतरांना संधी दिली, आपण आता प्रादेशिक पक्षांना संधी दिली, नॅशनल पक्षांना संधी दिली, आता फक्त अपक्षाला संधी द्या. अपक्षात आणि मी यापूर्वीच घोषित केलेले आहे की माझा पक्ष म्हणजे दक्षिण सोलापूरची जनता आहे. मला पक्षालाच पक्षाला वेळ पक्षाच्या कामासाठी वेळ देण्याऐवजी मी दक्षिण सोलापूरच्या जनतेला वेळ देईन आणि चोवीस तास जनतेची कामे करेन, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
Audio Jungle.